रामकृष्ण हरी आणि हा जय मल्हार.
जय मल्हार.
का म्हणलं तुम्हाला सांगतो, सकाळी सासवडकडनं निघालो होतो जेजुरीला, म्हणजे जेजुरीला आलो. आता मी जेजुरीला पोहोचलो बघा. सकाळी निघालो होतो सासवडकडनं एक 5ला 6ला म्हणजे 5-6ला पोहोचलो. आता वाजले 6:30 7 अराउंड वाजले. म्हणून आता मंदिराला चाललो. आंघोळ करून घेतलं. आता इथं आंघोळ वल्ल्या म्हणून गळ्यात ठेवलो, आंघोळ करून घेतलं. तर चला आपण जेजुरीच्या पायऱ्या चढू. आपला एक्सपिरियन्स बघा, आमचा एक्सपिरियन्स बघा. मधला व्हिडिओ दाखवलो नाही कारण की बोर होत चाल, म्हणून डायरेक्ट जेजुरीकडेच आल्यावर ब्लॉग चालू केलो. तर चला रामकृष्ण हरी आणि
जय मल्हार. ते गेले कोणी काय की अरे तुम्ही आता सध्या कुठे आहेत तुम्ही? काय व्हिडिओ होणार आहे का?
हा हा चालू आहे.
व्हिडिओ होणार आहे का?
तुम्ही इथं काय काम करता?
युट्यूब कुठल्या चॅनल?
माझ्या चॅनलवर मी ब्लॉग करतो ना, त्या चॅनलवर.
हो बोला.
नमस्कार. तुम्ही इथं देवाची सेवा कधीपासून करता?
तर मी वयाच्या 17-18 वर्ष
म्हणजे माझ्या एवढं असल्यापासूनच आहे वाटतं.
शिक्षण करून हे करायला लागलं.
कॉलेज किती झालं तुमचं? शिक्षण झालं किती?
आपलं कॉलेज झाले 14वे.
14वे. म्हणजे कुठल्या साईडनं? 12वी झाल्यावर काय घेतलं तुम्ही?
12वी झाले मी ITI केलं.
म्हणजे ITI तर 2 वर्ष असतात.
2 वर्ष ITI करून मी परीक्षा द्यायला लागलो.
आणि आपल्या मंदिराच्या म्हणजे की भाविकांचं वगैरे म्हणजे आपल्या मंदिराला कसा रिस्पॉन्स आहे? किती असं रविवारी वगैरे किती गर्दी होते?
रविवारी भरपूर गर्दी राहते. शनिवार रविवार गाभारा बंद राहतो.
आणि आता मी फर्स्ट टाइम आलो, मला होईल का एवढं चढणं?
होणार ना फर्स्ट टाइम. जय मल्हार.
काय मग जय मल्हार. आपण भेटू नंतर आल्यावर.
हरिओम म्हणा, हरिओम.
हरिओम. चालतं, येऊ का?
जय मल्हार. जय मल्हार.
डन. चला आता इकडं बॅग ठेवलं आणि ते भैया म्हणाला त्याचा बी व्हिडिओ कॉल. पण आता इथनं आपल्याला चालू करायचं आहे वर, म्हणजे की इथनं पहिले सीडी चढायची आहे. चला, गर्दी गर्दी आहे, म्हणजे वारकरी आलेले पण त्यांनी पण यायला लागलेत. गर्दी लई आहे, म्हणजे लई नाही आहे, थोडीफार आहे. चला जाऊ मग.
सगळं कासाव आलं पाहिजे घरी तुझ्या.
जय मल्हार.
दर दर दक्षान दे 10 रुपयात आजीला.
हा हा ते
चहा प्यायला दे 10 रुपये.
हा.
काय बसता देणार नाही आपल्याला.
हा पायऱ्या चढता असं
शिवा मल्हारीचा येळकोट येळकोट घे.
ध्यान जरा.
बोला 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 शिवा मल्हारीचा येळकोट येळकोट घे.
चला दादा.
चल
पुढे जाऊ.
हे एक्झिट दरवाजा आहे.
बालाजी आठवण म्हण.
हा ते आहे तिकडला एक्झिट दरवाजा, इकडे एंट्री.
आम्ही माझ्या
असं म्हणता का? कसा फोटो?
असं येतो तलवारी.
हे फोटो 50 रुपयाला फुकट आहे. तुम्ही आला तर या दादाकडनं काढून घ्या किंवा कोणाकडनं बी काढा.
50 रुपये फुकट आहे.
50 रुपये फुकट.
ते काय झालं, आम्ही इथून जाताना गेलो
चला सर, कुठे गेला?
पायऱ्या बांध.
तुझे पुढे गेलं,
हा
पुढे गेलं. सांग, हा सांग, तुझी आठवण काय म्हणत होता?
अरे मी काय सांगाल तो बालाजी आठवण आली हे पायऱ्या चढताना म्हणलं.
बालाजीला गेला नाही आठवण. जाऊ की आपण पुढच्या महिन्यात. तुम्ही कमेंटमध्ये सांगा तारीख, तारीख गेस कर, म्हणजे की सांगा की बालाजीला कुठे जाऊ दे.
हे बांधलेच बघ का पायऱ्या जुन्या वेगळ्या आहेत का नाही पायऱ्या?
आहेत की चांगलेच आहेत पायऱ्या, चांगलेच आहेत पायऱ्या.
हा दिवसा आला असेल मजा आली. हे किती मोठा दिसला.
बालाजीचे पायऱ्या असायला रे तू म्हणल्यासारखं.
अजून चालत आला मध्ये.
हे किती पायऱ्या आहेत? हा
हे 200-250.
250-300 पायऱ्या आहेत. बालाजीचे 3550. पण ते बी आम्ही चढलो, ते बी असं ह्याच्यात चढलो एकदम. पण आता फक्त एवढं की मला टाइम बघायचं आहे म्हणून एवढं फास्ट चढायला लागलो. किती मिनिटात मी वर पोहोचू शकतो.
आम्ही जेवण केलं,
चले
वाटत होतो मोबाईल.
अराउंड किती आता 4 मिनिटं झाले असेल, 3-4 मिनिटं.
अरे मी तू असं नंदिनी तू वर्ष झोपणार नाही, करणार नाही. ते पप्पा बाबा अपघात घ्यायला जावं लागणार.
पोचलो
नाही नाही, पहिला कसं तर मी स्वारगेटला जाऊन किरण दिदीकडे जातो, मग तुझ्याकडे जाऊन ट्रेन वगैरे बघतो नीट. ट्रेनने.
पोचलो.
हा मग कारण सकाळी मामींची
किती मिनिट लागले माहित नाही, पण तुम्ही एवढं उशीर थांबला हो, तुमचं अर्धे तुम्ही एवढं उशीर माझ्या व्हिडिओवर थांबला हो तर बास, एवढीच माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. चला आलो. 5 मिनिट लागले इथे याला.
हा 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 आले काय?
चला शिवा मल्हारीचा येळकोट येळकोट घे, येळकोट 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 घे, जय येळकोट येळकोट घे.
हा म्हणतो मी.
5 मिनिटं पोचलो. व्हिडिओ कसा आला माहित नाही, काय आला माहित नाही. येळकोट घे, जय.
हा.
शेवट उमराठा.
टोटल वरापर्यंत यायला 6 मिनिट लागले. किती? 6 मिनिट लागले फक्त. मला वाटलं उशीर लागेल. फास्ट चढण्यामुळे तर दम यायला लागला. म्हणजे मगाशीच येत होतं, बघितलं असेल.
अरे फास्ट चढणं झालं पायऱ्या
पण बाय इथं आलं का काय तसं छान वाटलं लागलं असं.
ते तर आहे, पण दोन तीन पायऱ्याची एक पायरी आहे.
ते ना आपले नॉर्मल एक दोन एक पायरी दोन दोन पायरी पकडा, ते नॉर्मल दोन पायरीची एक पायरी आहे.
अरे थांब की बहीण, तू कुठे थांब. ते कासव किती मोठं आहे.
अरे यश बे असलं कसलं केवढा मोठा बे.
हा लय मोठं आहे कासव.
हा तुम्हाला ह्या कुठला असल्या म्हणजे अशा कुठल्याच मंदिरमध्ये बघायला मिळणार नाही एवढं मोठं कासव.
एवढा मोठं कासव आहे. समुद्र म्हणताना हेच वापरले.
म्हणजे काय <laughs> खरं का ते आपल्या ते चेष्टाचा भाग झालं, पण लय मोठं कासव.
तुला म्हणलं मी तिथं काय नाही.
जय मल्हार.
सरळ का आता घर माझ्या तोंडावर होतं. तुझ्या काय होतं?
हा हा बंद कर. ठीक आहे ठीक आहे.
जा जा तू
म्हणजे यांनी व्हिडिओ काढू दिला तर मी यशला जायचं इकडनं. मी जास्त व्हिडिओ वाढत नाही, म्हणजे जास्त व्हिडिओ तिकडे वाढवू शकत नाही. यशला जायचं म्हणजे की त्याला इकडनं सोलापूरला जाणार आहे लगे आम्हाला.
शिवाय मला दोन कसं खाऊ वाटीत
चल मला आमची की रीलसाठी एक तोंड म्हणजे शॉर्ट पाहिजे होतं, येळकोट येळकोट जय मल्हारचं. मामा तोंड लपवले आणि पैसे तर लगेच तोंडवर. ठीक आहे, ज्याचे त्यांनी त्यांच्या संघात असं मी द्यायला तोच मी त्यांना. ठीक आहे. येळकोट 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 येळकोट. चला लास्ट व्हिडिओ इथंच करतो. 10% का 5% चार्जिंग आहे वाटतं. 10-5% चार्जिंग आहे. मी एंड करतो. माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि काय करा,
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. दादा बी सांगतेत आणि इकडे वर आलं तर दादाच्या दुकानाला पण या.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा हा, माझा व्हिडिओ दाखवला दादा तुम्हाला डिस्काउंट.
पेढे खावा येऊन.
हा चालतंय. तुम्ही सबस्क्राईब करा बे सोलापूरचे, मग तुम्हाला सांगतो, तुम्ही करत नाही काय नाही. ठीक आहे, बाय.
जय देव जय देव जय देव जय देव.